दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. बाळा, विश्वास ठेव. जो माझा हात पकडतो त्याला कधीच कोणाचे पाय पकडण्याची गरज नाही. रडू नकोस, स्वतःला एकटे समजू नकोस. तू एकटा नाहीस. आम्ही नेहमी तुमच्या सोबत आहोत हे लक्षात घ्या. आम्ही तुम्हाला दिसत नसलो तरी कोणत्या ना कोणत्या रूपात तुमच्या अवतीभोवती असतो. काळजी करू नकोस बाळा, आम्ही सर्व काही पाहत आहोत. तुम्हाला असे वाटत असते की आमचे तुमच्याकडे लक्ष नाही, पण असे मुळीच नाही. आमचे लक्ष सर्व तुमच्यावर आहे, सर्वांवर आहे. कोण कसे वागत आहे, कोण कसे बोलत आहे हे सर्व आम्ही पाहत असतो. तुला होणारा त्रास देखील आम्हाला जाणवत आहे. पण बाळा, तुझा आमच्यावर, तुझ्या स्वामी आईवर विश्वास आहे ना? मग घाबरू नकोस. अवधूत चिंतन श्री gurudevdutta श्री स्वामी समर्थ. चला तर स्वामी भक्तांनो, आज काय आहे तुमच्यासाठी स्वामींचा संदेश आणि स्वामींचे मार्गदर्शन. हे संदेश जर तुम्हाला मिळत असेल तर देवाने तुमच्या परीक्षेचा काळ आता संपवला आहे असेच समजा आणि तुमच्या नशिबाचे फासे आता बदलणार आहेत. स्वामींवरती विश्वास असेल तर होय स्वामी असे टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी माऊली आज सांगत आहेत, माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहेत. या क्षणांपासून ते तुमच्या आयुष्यावर मोठा प्रभाव टाकू शकतात. तुझा सध्याचा काळ किंवा तुझा भूतकाळ हा खूप संकटाने भरलेला होता, पण देवाला सर्व काही कळतं. त्याचे तुझ्यासाठीचे हेतू नेहमीच उत्कृष्ट असतात आणि ते तुला एक सुखी आणि यशस्वी आयुष्य देणार आहे. आज स्वामी तुम्हाला विश्वास देऊ इच्छित आहेत हे तुम्ही लक्षात ठेवा. तुम्हाला कोणतेही अडथळे आले तरी स्वामी तुमच्या पाठीशी आहेत, तुमची काळजी घेत आहेत. तुम्हाला पोटाशी धरून भगवंतानी ठेवले आहे आणि सुरक्षित असल्याची तुम्हाला खात्रीसुद्धा देत आहे. तुम्ही निश्चिंत राहा. स्वामींचा तुमच्यासाठीचा खास संदेश फक्त तुमच्यासाठी. कधी कधी लोक घाबरतात कारण ते कुठे जात आहेत किंवा पुढे काय करायचं आहे हे त्यांना माहीत नसतं. पण जेव्हा आपण हरतो तेव्हा स्वतः देव आपल्याला मार्ग दाखवायला येतात. या गोष्टीवर विश्वास ठेवा, कारण भगवंताला प्रत्येक भक्त प्रिय असतो.
तुझी वेळ येत आहे. तुझ्या मनात जे चालू आहे ते होणार आहे. खूप सारे यश, खूप सारे आशीर्वाद भगवंत तुला देत आहे. विश्वास ठेव, प्रार्थना करत राहा आणि तुझं जीवन आनंदी आणि सुखी कसं होतं ते आता पहा. स्वामी आज स्वतः तुझ्यासाठी एक नवीन दरवाजा उघडत आहे. तू आहेस का तयार? जर का तयार असशील तर आत्ताच हो स्वामी मी तयार आहे असे टाईप कर. तुला जे काही अनुभव घ्यायचे होते ते तू घेतले आहेस. यापुढे तुझा त्रास, तुझ्या वेदना, तुझे दुःख, तुझे संकट सर्व काही संपणार आहेत. इतरांना वाईट बोलणं सोडून दे. तुला आम्हाला मिळवायचे असेल तर कर्म नेहमी चांगले ठेव. थांब, निर्णय घेण्यापूर्वी दोनदा विचार कर. माझ्या प्रिय भक्ता, तू पाप करणे थांबव. तुझ्या पाठीशी मी कायम आहे. तू पापाच्या जितक्या जवळ जाशील तितका आमच्यापासून दूर जाशील, हे तू लक्षात ठेव. कितीही काळोख असू दे, अंधार असू दे, त्या अंधारातही मी तुझा प्रकाश होईल. तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव. कशाचीही चिंता तू करू नकोस. इतकी तुझ्या नियंत्रणातच काय त्यावर तुझं लक्ष केंद्रित कर. बाकीची काळजी मी घेईल. तुझ्या जीवनात बरंच काही आहे, तू फक्त वाईट वाटून घेऊ नकोस. तू वाईट वा काळातून जात आहेस याचा अर्थ असा नाही की जीवन इथेच संपलं. तुमच्या आयुष्यात असं कोणीतरी येत आहे जे तुमच्या आयुष्यात सर्व काही बदलून टाकेल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जर तुमचा या स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर होय स्वामी आई, माझा पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही दोन जणांना शेअर करा. बाळा, आज जर तू दुर्लक्ष न करता हा संदेश पूर्ण ऐकशील तर तुझ्या आयुष्यात येत्या काही काळात मोठा चमत्कार घडणार आहे. बऱ्याच वेळेला तुला वाटत असेल की स्वामी माझ्या आयुष्यात एवढ्या अडचणी असताना देखील माझी साथ का देत नाहीत, पण तसं काहीही नाही. स्वामी तुला त्या अडचणींचा सामना करण्यासाठी प्रोत्साहित करत आहेत, तुला मजबूत कणखर बनवत आहेत. येत्या काही काळात त्या अडचणी तुझ्या आयुष्यातून कायमच्या निघून जाणार आहेत. भगवंतावरती विश्वास ठेव, कारण त्यांनी कधीही तुझी साथ सोडलेली नाही. भगवंताचा महिमा अपरंपार असतो.
भगवंताला वारंवार आयुष्यात आल्यामुळे तुम्ही त्यांचे आभार माना. आपल्या मनात कृपा असू द्या आणि भगवंताचे नामस्मरण सदा सर्वदा तुम्ही करत राहा. श्री स्वामी समर्थ नामाचा जप करा. सारखी चांगली बुद्धी व्हावी त्यासाठी तुम्ही काय करता हे स्वामी महाराजांचे जो कोणी नामस्मरण करतो, जो कोणी व्यक्ती त्यांच्या आयुष्यात श्री स्वामी समर्थ नाम जपतो त्याच्या आयुष्यातील असंख्य समस्यांवर स्वामी स्वतः उपाय काढतात. म्हणूनच तर भगवंत म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. विश्वास असेल तर स्वामी माझ्या पाठीशी असे टाईप करा. हा संदेश दोन जणांना शेअर करा. मित्रांनो, सत्य नेहमी सत्यच राहतं. सत्याला जिंकायला थोडासा उशीर होतो, पण सत्य कधीच हरत नाही हे लक्षात ठेवा. भगवान के घर देर है अंधेर नहीं. ते नक्की आपली साथ देतील यावरती तुम्ही विश्वास ठेवा. तुमच्यावरचं संकट आता टळणार आहे. सुख लवकर तुमच्या आयुष्यात येणार आहे. जर तुम्ही स्वामींना मानताय तर जय जय स्वामी समर्थ असे टाईप करा. तुम्हाला त्रास देणाऱ्यांमध्ये नाही तर त्रास सहन करणाऱ्यांमध्ये आता भगवंत पाठवत आहेत. आणि तो त्रास नेहमी त्रास देणाराच नाही तर त्रास सहन करणाऱ्याच्या पाठीशी भगवंत कायम उभे राहतात. फक्त आपला विश्वास आपल्या भगवंतावरती ठेवा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.